पोलीस चौकीत खळबळजनक घटना, पोलीस चौकीत खळबळजनक घटना.
आपल्या गावात पोलिसांना बलात्कार केला, मग मला कसं माहित नाही?
पोलीस खात्याकडे का सरकारचं लक्ष आहे की नाही?
कुणाचं टाळकं कधी फिरल कुणी सांगावं? सरकार तरी काय करणार आहे?
अरे अण्णा, पोलिसावर विश्वास तरी कसा ठेवावा म्हणतो मी. अरे पोलिसावर विश्वास? अरे भिकू, सध्या कोणीच कुणावर विश्वास ठेवायचा जमाना राहिलेला नाही.
साल्याचं बक्कल नंबर बी तीनशे शहात्तर आहे. पोलिसांची अब्रू पार वेशीवर टांगली की नाही या शहाण्यानं?
अब्रू राहिलीच होती कवा. पोलिसाबद्दल कोण चांगलं बोलतंय का?
त्याचा विचार आपण बी करायला पाहिजे.
अहो त्या शहाण्यानं आपल्या सर्वांच्या तोंडाला काळं फासलं.
आता असलं धंदा केल्यावर काय होणार?
पूर्ण राज्यभर बोंबाबोंब झाली.
अहो या गावातल्या लोकांची नजर बी आपल्याकडे बघायची फजिती.
याच्यामुळे आलं का नाही चांगल्या पोलिसांनी खाली बघायचं?
काय बाई, इपरीतच घडलं म्हणायचं.
अगं सकू, या पोलिसांची जातच वांगाळ असते.
काय बाई, पोलिसांना भ्यायचं का मवाल्यासनी भ्यायचं?
अगं आता कोणाला मवाली म्हणायचं सांग की.
काय पण म्हणा, बायका माणसासनं मोकळं फिरायची सोयच राहिलेली नाही.
असं कधी झालं नव्हतं. यो साहेब आल्यापासूनच इपरीत घडलं या.
दामिनी, फक्त तुझा मित्र म्हणून नव्हे तर एक पत्रकार म्हणूनही मला तुझा अत्यंत अभिमान वाटतोय.
तुमच्यासारख्याचं पाठबळ मिळालं ना, मनाला उभारी येते विजय.
दामिनी, पण हे उपोषण मोडून काढण्याकरता पोलिसांचे जोरदार प्रयत्न चालू आहेत.
नाहीतर पोलीस दुसरं काय करणार आहेत? मी ही दामिनी आहे, दामिनी मोडत नसते, कडाडत असते.
एवढ्या विनंत्या करूनही तुम्ही अखेर उपोषणाला बसलात. तुमचे वडील एवढे मोठे पुढारी आहेत, निदान त्यांचं तरी ऐका.
लांडगे साहेब, कुणाचं काय ऐकायचं ते चांगलंच कळतं मला. मुद्द्याचं बोला तुम्ही.
नाही नाही, मी काय म्हणतोय, विनाकारण उगीचच पोलिसांशी वैर कशाला घेता?
अच्छा, म्हणजे चर्चेला तुम्ही इथे आला नाहीत तर धमकी द्यायला आलात.
दामिनीबाई, विनंती करतोय तुम्हाला, नाहीतर एखाद्या गुंडाकडून.
लांडगे, तुमच्या या बरोबरच्या माणसांना भीक घालत नाही आम्ही.
हो पत्रकार विजय पवार, तोंड बंद ठेवा, तोंड. तुमची एवढीशी लेखणी आहे ना, ती आमचं काही सुद्धा वाकडं करू शकत नाही.
नाही, अंगावरच्या केसांचं काही माहित नाही, पण तुमच्या अंगावरची ही वर्दी मात्र उतरवू शकते आमचीच टिचभर लेखणी.
ए शाण्या, शाणं व्हायचं बघा. एखाद्या मोठ्या गुन्ह्यात अडकवलं ना तर तुझी ती लेखणी आणि तू दोघ जण लोळण घ्याल माझ्या पायावर.
पण त्यासाठी तुमच्या अंगावर वर्दी तरी राहायला पाहिजे ना.
ए, चेअरमनची कन्या आहेस म्हणून तुझ्याकडे दुर्लक्ष करतो एवढं लक्षात ठेव.
चूक करताय तुम्ही लांडगे साहेब.
अरे बाबा सावंत, एकदा सांगितलं ना तुला समजावून. एकतर माणसं कमी आहेत, त्यात मंत्र्याचा दौरा, ते झालं की बघू. चला निघा.
May I come in sir?
अरे वा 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 मोहिनी, या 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 या. काय काम काढलं आमच्याकडं? हा
तसं काही नाही, मला जरा परगावी जायचं होतं.
बर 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 बर, म्हणजे रजा पाहिजे होती काय?
रजा असंच काही नाही, म्हणजे मैत्रिणीला करमळायची, तिच्या मुलीचा वाढदिवस आहे.
हा अरे वाढदिवस म्हणजे फार महत्वाचं असतं. काम करा, जा तुम्ही, जाताना चांगलंसं प्रेझेंट घेऊन जा. हा हा.
हो सर.
अरे सावंत, अपघातात दोन तर जाग्यावरच मेले, आता हे तरी जगतील का नाही?
हम्म हम्म त्यांना जर रक्ताची गरज असेल तर देऊया आपण.
हं. अरे सावंत, तुझ्या पत्नीसाठी रक्त हवंय असं म्हणत होतास ना तू?
अरे आणून ठेवलंय सुद्धा, आणि डॉक्टरने यायला सुद्धा सांगितलं मला.
हं. मग?
पण काय करू बाळा, आपली ड्युटी ही अशी, आपण दुसऱ्यांना जगवतोय आणि आपली बायकापुरं मात्र तिथं आपली वाट बघत तडफडत असतात.
विजय, घडलेला सगळा प्रकार मला समजलाय.
चालायचंच दामिनी. अगं आम्हा पत्रकारांना काय हे असे प्रसंग रोजचे असतात.
विजय, मी तुझ्याकडे माफी मागायला आली आहे. ह्या सगळ्या घडलेल्या प्रकाराबद्दल खरंच मला वाईट वाटतंय.
दामिनी, तू माफी मागण्याचा प्रश्नच कुठे येतो? तुझ्या वडिलांनी पाळलेली कुत्री सोडली माझ्यावर. पण एक सांगू तुला, ज्यांच्या लेखणीत दम आणि छातीत धमक असते ना, ते असे पाळलेल्या कुत्र्या मांजरांना कधीच घाबरत नाहीत.
हा, पण त्यांनी तुझ्या आई बाबांना मारहाण करायला नको होती. हिंमत होतीच तर.
हिम्मत? <laughs> हिंमत असणारी माणसं असा भाडोत्री गुंडांचा वापर करत नाहीत दामिनी. समोरासमोर येऊन लढतात मर्दासारखी.
पण हे माझ्या वडिलांकडून घडायला नको होतं.
तुझे वडील आहेत म्हणूनच हे घडलं दामिनी. त्यांना आपली जवळीक पाहत नाही. लक्ष्मी प्रसन्न झाली की माणसाचे विचार बदलतात दामिनी. मग माणसं स्वतःला जगाचे मालक समजायला लागतात.
हरामाच्या तूप रोटीपेक्षा घामाची चटणी भाकरी अधिक मोलाची असते विजय. सत्ता आणि पैसा याची जेव्हा नशा येते ना तेव्हाच तेव्हाच विनाशाला सुरुवात होते. ते माझे वडील असले म्हणून काय झालं, मी गप्प राहणार नाहीये. याचा जाब मी माझ्या पद्धतीने त्यांना विचारणारच.
दामिनी, मला खरंच तुझा खूप अभिमान वाटतोय.
अभिमान तर मला वाटायला हवा तुझ्या मनाच्या मोठेपणाचा. एवढं सगळं घडूनही तू माझ्यावर नाराज नाहीयेस?
तुझ्यावरती नाराज? वेडीस का तू दामिनी? अगं उलट माझं तुझ्यावरचं प्रेम जास्तच वाढत चाललंय. जेवढा धोका माझ्या जास्त जवळ येतोय तेवढेच आपणही जवळ येत चालू आहे दामिनी.
मला कल्पना आहे त्याची, म्हणूनच म्हणते लवकर आपण लग्न करूयात. मग बघू आपल्याच मुलीचं कुंकू पुसायला जमतंय का चेअरमन आनंदराव पाटलांना.
काय लग्न? दामिनी, पण अजून माझी मानसिक तयारी.
अ, पण मी निर्णय घेतलाय विजय, अर्थात तुझी हरकत नसेल तर.
तसं नाहीये दामिनी, पण मला माहिती आहे की तुझ्या वडिलांना हे कधीच मान्य होणार नाही. दामिनी, अगं त्यांचं ऐश्वर कुठे आणि आणि मी कुठे? महालातनं येऊन फाटक्या झोपडीत राहणं शक्य होणार आहे तुला?
झोपडीतला आनंद महालात मिळत नसतो विजय. गुदमरून गेली मी त्या महालात.
पण दामिनी, भंग होणारं स्वप्न पाहण्यात काहीच अर्थ नाहीये ग. हे बघ, मी तुझ्या वडिलांना चांगलंच ओळखतो. त्यांना थोडी जरी शंका आली तरी आपलं स्वप्न पूर्ण व्हायच्या आधीच माझी चिता पेटेल.
विजय,
दामिनी, मी मी मरणाला घाबरत नाही, पण आपल्याला माहिती आहे की ही वाट मध्यातच संपणार आहे, तर मग आपण त्या वाटेवरून जायचंच कशाला?
विजय, तुझ्यापेक्षा जास्त ओळखते मी माझ्या बाबांना. मी पाहते काय करायचं ते. मलाही दामिनी म्हणतात, दामिनी.